कारण एका दिवसामध्ये सगळ्या गोष्टी जे काही आहेत ते होत नसतात, त्याच्यामुळे ही मुदत वाढवण्यासाठी मी प्रयत्न करणार.
अरविंद गायकवाड या पुतळ्याच्या पाठीमागे या.
हाके असं म्हणतायत, हाके असं म्हणतायत
अरविंद गायकवाड आपलं
चक्रव्यूह.
की फडणवीस सरकार उलटून लावण्यासाठी आंदोलन केलं जातंय.
महाराजांच्या पुतळ्याच्या जवळ.
नाही, आता तुम्ही असं कुणाचं नाव घेऊ नका. माझी विनंती आहे मीडियाला की आता तो विषय संपलेला आहे.
अजित पवार
इथं आमरण उपोषण आंदोलनाचं हत्यार जे काही आहे, गरजवंत मराठ्यांच्या बाबतीतलं जो काही कळीचा मुद्दा आहे आरक्षणाचा, त्यासाठी मनोजदादांनी हत्यार उपसलेलं आहे. ते आपल्याला उपोषण याच्यामधनं सकारात्मक असं आउटपुट आलं पाहिजे, याच्यासाठी आमच्यासारख्याचा प्रतिनिधी.
जरांगे 2 दिवस प्रवास करतात आहे, परंतु सरकारचं शिष्टमंडळ त्यांना भेटायला येत नाही, अद्याप देखील येत नाहीये. कारण काय? सरकार निर्ढावलेलं आहे का?
असं काही नाहीये, सरकारनी या आंदोलनाची दखल ही घेतलेली आहे. सरकारी दखल घेईल आणि ज्या मागण्या आहेत त्याच्या बाबतीत सकारात्मक निर्णय त्या ठिकाणी सरकार घेईल,
वारंवार या ठिकाणी आपण भेटलाय, पण मुंबईमध्ये आज भेट घेणार का?
निश्चित घेणार. याच्यामध्ये सरकार सगळ्या गोष्टीचं नियोजन करतंय, विचार करतंय आणि सकारात्मक निर्णय याच्या बाबतीत होणार आहे.
लक्ष्मण हाके म्हणतात की पुरस्कृत आंदोलन आहे. लक्ष्मण हाके म्हणतात ते सगळं पुरस्कृत आंदोलन आहे.
अदखल पात्र लोकांचं नाव विनंती आहे माझी की इथं घेऊ नका, कारण उगाच आधीच वातावरण कलुषित दूषित करण्याचा प्रयत्न असे काही लोक करत असतात, त्याच्यामुळे तो विषय मी घेणार नाही.
आंबे भिंगुरे, आंबे भिंगुरे आपल्या
इतर आमदारांना तुम्ही बोलणार आहात का या आंदोलनाला पाठिंबा द्या म्हणून?
निश्चितपणानं सगळ्याला मी आव्हान करेल आपल्या माध्यमातून की
लोकप्रतिनिधींना
दत्तबुवा पुतळ्याच्या पाठीमागे या.
हे गरजवंत मराठ्याचं त्या ठिकाणी आंदोलन आहे, याला सगळ्यांनी पाठिंबा पाठबळ द्यावं.
महेश नांबे गायकवाड पुतळ्याच्या पाठीमागे या.
मग हे बघा, मी काय सांगितलं की सरकारमधला मी एक प्रतिनिधी आमदार म्हणून त्या ठिकाणी तिथं माझी जी भूमिका मांडायची मी तिथं हो करतोय मी आव्हान. काय काय
सरकारी शिष्टमंडळ
शिष्टमंडळ या बाबतीत मी म्हणतोय ना तुम्हाला, मी शासन दरबारी सरकारच्या दरबारी जे काय आहे प्रयत्न करणार आहे. मी बोललोय तशा पद्धतीनं त्या ठिकाणी मी दादांनाही बोललेलो आहे की आंदोलन गरजवंत मराठ्याचं याची दखल ही घेतली गेली पाहिजे आणि सरकार निश्चित दखल घेईल.
लालगावची मंडळी, लवकर या इकडं. वाल्मिक भोसले, वाल्मिक भोसले आपल्याला विनंती लवकर
अजित पवारांचा स्टँड काय?
अजित पवार काय म्हणाले ते आंदोलनाच्या संदर्भात?
इथे या.
अजित पवार
याच्या बाबतीत सकारात्मक विचार जे काय आहे सरकारचा चालू आहे.
दत्तुबुवा जाधव पुतळ्याच्या पाठीमागे या.
आजच सकाळी 10 वाजल्यापासून आंदोलन जे काय आमरण उपोषण चालू आहे.
सोलापूर जिल्हा मंडळ हिंदू
हे बघा, सरकारमधील उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा बोलतायत, वैयक्तिक अजितदादा बोलत नसतात,
यांनी पुतळ्याच्या पाठीमागे यायचे. विकास दांडगे.
स्टँड काय?
सरकारमधील उपमुख्यमंत्री म्हणून बोलतायत आणि ते सकारात्मक दृष्टिकोनातून सरकार याच्या बाबतीत निर्णय घेईल.
भेंडेगावची मंडळी रथाजवळ या.
आज शिष्टमंडळ निश्चितपणाने दादाला भेटायला येईल.
भेंडेगावची मंडळी ज्यांचे माणसे सापडत नसेल ज्यांना माणसं शोधायचे त्यांनी पुतळ्याच्या पाठीमागे या.
हे बघा, मनोज दादांनी आल्या आल्या उपोषणाला बसायच्या पहिले जाहीर केलं, आव्हान केलंय.
कोण कोणी माणसं सापडत नसेल त्यांनी पुतळ्याच्या पाठीमागे या.
आपण जे म्हणताय ते मला असं चुकीचं वाटतंय. मनोज दादांनी आव्हान केल्यानंतर ज्या काही फोर व्हीलर आहेत, मोठ्या गाड्या आहेत, त्या पूर्ण तुम्ही वाशीकडे घेऊन जा, तिथं पार्क करून या, अशा पद्धतीचं आव्हान केल्यानंतर आमचे जे काही लोक आहेत ते गाड्या घेऊन वाशीकडे जाऊन आता ते जे काही आहे रेल्वेनी लोकलनी असेल किंवा बसनी असेल ते या ठिकाणी येतील. मुंबईकरांना कुठली अडचण होणार नाही, त्रास होणार नाही. हा आमचा गरजवंत मराठा याची काळजी घेईल.